43 ते 54 वचनामध्ये ना आपण प्रभू येशू ख्रिस्त त्या अंमलदाराबरोबर जे बोलतो, राजाचा अंमलदार, त्याच्याविषयी इथे आपण वाचतो. 43 ते 54 वचन, चौथा अध्याय, 43 ते 54.
मग त्या दोन.
Okay, thank you. आपण शोमरोनी स्त्रीच्या जीवनामध्ये पाहिलं की तिचं जीवनामध्ये आत्मिक जीवनाचा मुद्दा आपण पाहिला. तिचं रिअल गरज जी आहे ती आत्मिक गरज होती. इकडे आपण या राजाच्या अंमलदाराच्या जीवनामध्ये पाहतो की त्याची जी गरज होती ती शारीरिक गरज होती. त्याचा मुलगा तापाने फडफडत होता आणि मृत्यूच्या दारावर होता. हा, तो प्रभू येशू ख्रिस्ताला सांगतो, तू लवकर चल माझ्या घरी, माझा मुलगा मरतोय, मग is at the point of death, तू लवकर चल.
मरणाच्या.
आता कफर्नहूमापासून काना गाव जे आहे ते 24 मैल आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताला तो अर्धा रस्त्यात कुठेतरी भेटतो जाऊन. तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे चाललाय आणि प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणतोय, माझ्या मुलाला बरं कर, वाचव त्याला. प्रभू येशू ख्रिस्त त्याला फक्त एकच वाक्य म्हणतो. काय वाक्य म्हणतो? आता आपण वाचलं ना ते, हा, your son liveth, इंग्लिशमध्ये तुझा मुलगा वाचला आहे किंवा तुझा मुलगा जिवंत आहे, असं त्याचं लिटरल ट्रान्सलेशन आहे. दाय सन लिव्हेथ, तुझा मुलगा वाचला आहे किंवा तुझा मुलगा जिवंत आहे. या वाक्याला काय अर्थ आहे?
शाश्वत विश्वास.
या वाक्याशिवाय प्रभू येशू ख्रिस्ताने त्या व्यक्तीला काही दुसरं आश्वासन दिलेलं नाहीये. Nothing else, only one statement, फक्त एक वाक्य म्हटलं, your son liveth, बस, तुझा मुलगा जिवंत आहे. दुसरं काहीच नाही दिलं आश्वासन की त्याला काय नाही, बरं झालंय, जा, मी गॅरंटी देतो 100% मरणार नाही, जा, किंवा मी तुझ्या सोबत आहे, गो. हा, आणि त्याला काय मंत्र तंत्र काय नाही दिलंय, फक्त एक वाक्य म्हटलेलं आहे बस. आणि हे दुसरं चिन्ह आहे. This is a sign. What is a sign? काहीतरी महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितोय. ओके, काहीतरी परमेश्वराबद्दल महत्वाची गोष्ट कम्युनिकेट करतोय. What is that important thing? या चिन्हाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त काय दाखवायचा प्रयत्न करतोय?
जीवनाला.
हा, की I have the power To heal somebody, कोणातरी मला त्याच्या जवळ जाऊन त्याला हात लावून बरं करण्याची गरज नाहीये. मी कुठूनही त्याला बरं करू शकतो, because I have the power. I know your son where is, I know your son where is lying. त्याची परिस्थिती काय आहे I know. And the moment ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त हे शब्द बोलला, तुझा मुलगा जिवंत आहे, त्यावेळेला त्याचा ताप गेला तिकडे. ठीक आहे, कारण त्याचं प्रमाण आपल्याला पुढे वाचायला मिळालं. ओके, या व्यक्तीने प्रभू येशू ख्रिस्ताच्या शब्दावरती केवढा विश्वास ठेवला आणि ते शब्द त्यांनी स्वीकारले. तो असं नाही म्हटला, हा मला ते तुझ्या बोलण्यावरती विश्वास आहे, तू चल, असं नाही म्हटलं. हा, तो काय म्हटला? त्यांनी म्हटलं प्रभू येशू ख्रिस्ताने हे फक्त शब्द बोललाय ना, बस माझा 100% विश्वास आहे. And he went his way. तो गेला आणि त्यांनी जेव्हा त्याच्या सेवकांना विचारलं तेव्हा सेवकांनी उत्तर काय दिलं माहितीये?
काय समजा.
Thy son liveth, ते तुझा मुलगा जिवंत आहे. The same words that the Lord Jesus Christ had spoken. तेच शब्द सेवकांनी पण म्हटले. अरे हे तर शब्द मी ऐकले का अगोदर? कोणी म्हटले? येशू ख्रिस्ताने म्हटले. अच्छा, किती वाजता? What time? या या टाइमला, एक्झॅक्टली त्याच टाइमला he has spoken the same. So it is a sign, एक चिन्ह आहे that he is God. He doesn't have to be here to touch me and heal me. He doesn't have to be here. त्याला इथे यायची गरज नाहीये. आज प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गामध्ये आहे शरीर रूपामध्ये, पण आत्मिक रूपामध्ये तो आपल्यामध्ये पण आहे. तो आपल्याला बरं करू शकतो, नाही काय? शारीरिक गरजा पुरा करतो की नाही करत? करतो. It is a sign, it is a sign that he is God. Okay, तर या शब्दाविषयी जे आश्वासन प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला दिलं एका वाक्यामध्ये, ते त्यांनी ग्रहण केलं, ते ग्रहण केलं, त्याला विश्वास ठेवला आणि त्यांनी तो परत रिटर्न गेला. आणि आपण पाहतो की त्याच्या सर्व घराण्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला.
विश्वास.
त्याचा अर्थ ना आपण 5वा अध्याय आणि 24व्या वचनामध्ये पण वाचतो.
प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं तिकडे? 5वा अध्याय 24 वचन,
मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो
खचित खचित सांगतो. बघा, जो माझे शब्द ऐकतो किंवा जो माझे वचन ऐकतो,
आणि ज्याने मला पाठविले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही, तो मरणातून जीवनात पार गेला आहे.
हा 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 हा, बघा, त्या अंमलदाराने प्रभू येशू ख्रिस्ताचे शब्द ऐकले. He heard his word and believed on him. Immediately his son who was dying was passed out into life. त्याला जीवन प्राप्त झाले त्या मुलाला. ती गरज आहे समर्पित करणं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या शब्दांवरती है ना विश्वास ठेवणं, प्रभू येशू ख्रिस्ताचं कार्यावरती विश्वास ठेवणं हे फार गरजेचं आहे. 5व्या अध्यायामध्ये 1 ते 9 वचनामध्ये ना आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं एक पंगू मनुष्याला जे आरोग्य दिलं त्याबद्दल आपण वाचतो. 5वा अध्याय 1 ते 9 वचन.
त्यानंतर यहूद्याचा सण होता.
इकडे पण चौथ्या अध्यायाप्रमाणेच इकडे पण प्रभू येशू ख्रिस्त एक शारीरिक गरजवंत व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, नाही का? तो पण ह्या अध्यायामध्ये आपण दोन्ही गोष्टी पाहतो. आत्मिक जीवनाचं पण गोष्टीबद्दल आपण या अध्यायामध्ये अभ्यास करतो पुढे पुढे जात असताना. बेथेस्दा जे तळ्याजवळ अनेक रोगी पडले होते, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजारपण घेऊन माणसं पडलेली होते. पण एक सगळ्यात जास्त दयनीय अशी परिस्थिती असलेला एक व्यक्ती तिकडे पडलेला होता आणि तो तिकडे जवळपास 38 वर्ष, 38 वर्ष म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त या जगात यायच्या अगोदरपासून तो तिकडे पडलेला होता. Before the Lord Jesus Christ was born, he is lying over there. तो तिकडे पडलेला होता, हालचाल करू शकत नव्हता, स्वतःला मदत करू शकत नव्हता, त्याचा आजार पण बरं होत नव्हतं आणि कोणी दुसरा देखील त्याला मदत करू शकत नव्हता. आणि त्याच्या जीवनात काही आशा बहुतेक उरलेली आता नसेल. Everything is finished, काही आशा नाहीये. आणि या गोष्टीमधून प्रभू येशू ख्रिस्त त्या लोकसमुदायाला तिकडे एक फार मोठं आत्मिक शिक्षण देण्याचा प्रभू येशू ख्रिस्त कार्य करतो. प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा तिकडे आला, त्या तळ्याच्या अवतीभोवती भरपूर असे आजारी लोक बसले होते.
तर प्रभू येशू ख्रिस्ताला ऍक्च्युली जर आजारपण बरी करायची होती तर त्यांनी सगळ्यांचीच करायला पाहिजे होती, फक्त या एका मनुष्याची करून काही फायदा होणार नव्हता. पण प्रभू येशू ख्रिस्ताने दाखवून दिलं की या सर्वांचे आजारपणा बरं करण्याची ताकद माझ्याकडे आहे, but I am not going to work according to your expectancy. मी माझं कार्य जे आहे तुम्ही सांगणार किंवा तुमचे इच्छे जे आहे त्याच्याप्रमाणे मी करणार नाही. मी कोणाच्या इच्छेप्रमाणे करणार?
तिथे
माझ्या पित्याच्या इच्छेप्रमाणे करणार. माझ्या आईने मला सांगितलं, मी तिला म्हटलं नो. तुम्ही मला सांगितलं, मी तुम्हाला म्हणणार no. What my father tells me that I will do. आणि my father told me, तो जो 38 वर्षापासून पडलेला आहे, you have to go and heal him. प्रभू येशू ख्रिस्ताने तिकडे जाऊन त्याचं सामर्थ्य त्यांनी दाखवलेलं आहे. जे त्याला परमेश्वर पित्याने जे काम सोपविलेलं होतं त्याच्यापर्यंत तो लिमिटेड होता. त्याचा अर्थ हे नाहीये की बाकी आजारी लोकांबरोबर त्याचा काही संबंध नाही, नो. बट then जे स्पेसिफिक आहे, जे महत्वाचं आहे, त्या गोष्टीसाठी प्रभू येशू ख्रिस्त तिकडे आला होता आणि त्यांनी तिकडे ते करून दाखवलं. त्या मनुष्याला प्रभू येशू ख्रिस्ताने पण स्पर्श केला नाही. Okay, he did not touch him, but he told him. तो त्याला काहीतरी बोलला. त्याला काय बोलला तो? इंग्लिशमध्ये फक्त 7 शब्द आहेत. हा, arise, take up thy pallet and walk. हा, उठ, तुझी बाज घे आणि चालू लाग. तिकडे ऍक्च्युली प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा त्या पहिल्या सुरुवातीला भेटला तेव्हा त्याला एक प्रश्न विचारतो 6व्या वचनामध्ये, wilt thou be made whole? हा, काय लिहिलंय?
बरे होण्याची इच्छा आहे.
हा, तुला बरे होण्याची इच्छा आहे का असं मराठीत लिहिलंय. Wilt thou be made whole इंग्लिशमध्ये असं लिहिलेलं आहे की तुला संपूर्ण व्हायचं आहे का? आता तुझ्या जीवनात परिपूर्णता नाहीये, संपूर्णता नाहीये, there something missing. Now wilt thou be made whole म्हणजे तुझी इच्छा आहे का? पहिली गोष्ट, are you willing? त्याला ते प्रश्न समजला नाही. तो काय म्हणतो, प्रभू येस किंवा नो बोलायला पाहिजे होता ना, पण तो म्हणतो प्रभू जेव्हा तो येतो पाणी हलवतो, कोणी नाही मला, ते नाही विचारलं मी तुला.
सोडता
मी तुला काय विचारलं?
ते बरं.
Do you willing? हा, you forget about all those things. मी आलोय तुला विचार, तुझी इच्छा आहे का?
तुला जर इच्छा आहे तर माझ्याकडे ते बाकी पूर्ण सामर्थ्य आहे तुला बनवण्याचं. I am willing, are you willing? And he said yes. नंतर ना त्याला प्रभूने म्हटलं, उचल आणि उठ आणि तुझी बाज घेऊन चालू लाग.
चालेल.
आणि आपण पाहतो की तो उठला, सामान उचला आणि त्याच्या हातापायामध्ये तात्काळ बळ आलं, उठला आणि तो घेऊन चालू लागला. आता आपण इथे पाहतो प्रभू येशू ख्रिस्तामध्ये ते सामर्थ्य होतं. 38 वेळेस ज्याला सगळ्यात जास्त गरज होती आरोग्याची, त्याला ते ब्लेसिंगचा काही फायदा होत नव्हता. जे ते देवदूत येऊन पाणी हलवत होता. सबसे ज्यादा जिसको जरूरत था उसको उसका कोई फायदा नहीं था, है ना? ज्याला सगळ्यात कमी गरज होती तो सगळ्यात उडी मारायचा पहिला, नाही? सो दिस हे दुनिया जी आहे ना, ही सगळ्यात जास्त गरज ज्याला आहे त्याला काय फायद्याची नाहीये. पण प्रभू येशू ख्रिस्त तिकडे आला आणि त्यांनी सगळ्यात जास्त गरज ज्याची होती त्याला बरं केलं. ठीक आहे, पण त्यांनी अंतकरणातून त्याच्यावर विश्वास ठेवला. पाचवा अध्याय 10 ते 18 वचन. Thank you brother. शब्बाथ दिवशी रोग बरे केले म्हणून हे जे धार्मिक पुढारी आहेत, हे जे यहुदी पुढारी आहेत, ते प्रभू येशू ख्रिस्तावर टीका करण्याचं त्यांना लगेच पॉइंट मिळाला, नाही का? आणि त्यांनी सुरुवात केली टीका करण्यासाठी. हे शब्बाथ हा यहुदी लोकांसाठी फार एक पवित्र दिवस होता आणि ते अप्रॉक्सिमेटली शनिवार आहे आणि ते त्या दिवशी विश्रांती करत होते आणि त्याचं पालन करत होते. पण उत्पत्तीच्या पहिल्या अध्यायामध्ये आपण जेव्हा परमेश्वराने उत्पत्ती केली 6 दिवसामध्ये आणि 7व्या दिवशी परमेश्वराने विश्राम केला, तो सिद्धांत घेऊन जेव्हा प्रभू परमेश्वराने आज्ञा दिल्या त्यावेळेला त्यांनी यहुदी लोकांना सांगितलं, तुम्ही शब्बाथाचं पालन करा, 6 दिवस काम करा आणि 7व्या दिवशी आराम करा. पण प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा एक वाक्य इकडे आपण या वाचताना एक वाक्य वाचलं की माझा पिता आजपर्यंत काम करीत आहे आणि मी पण काम करत आहे. इंग्लिशमध्ये असं लिहिलंय, My Father worketh hitherto and I work. माझा पिता पण काम करतोय आणि मी पण काम करतोय. अरे पण आपण वाचलं की पिताने काम करणं बंद केलेलं सहाव्या दिवशी ना. 6 days he work, सातव्या दिवशी आराम केला. मग आता कसलं काम चालू केलं?
तो प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा हे टीका करत होते तेव्हा यांना काय सांगतोय की माझ्या पिताने 6 दिवस काम केलं, एवढी चांगली सृष्टी बनवली, he was happy, आणि 7व्या दिवशी विश्राम केलं. आणि आपण काय केलं माहितीये? आपण सगळी घाण केली. आदमाने पाप केलं आणि त्यांनी पाप केल्यामुळे Father had to again begin his work. पित्याला पुन्हा कामाला लागायला लागलं आणि ते काम त्यांनी तेव्हापासून चालू केलं आणि ते काम अजूनपर्यंत संपलेलं नाहीये. ठीक आहे. My Father is working hitherto and I also work. मी पण काम करत आहे. पित्याने सुंदर काम केलं होतं आणि मग विश्राम घेतला होता, पण आपण घाण केली, आदमाने पाप केलं आणि त्याला त्या समस्यापासून वाचवण्यासाठी पित्याला काम करायला लागलं आणि तो कामाला सुरुवात केली त्यांनी. आणि हा पहा मी आलोय, Father is working hitherto and I am also working along with him. मी पण काम चालू केलेलं आहे. तर शब्बाथ तुम्ही पाळताय, चांगली गोष्ट आहे. शब्बाथ तुम्ही पाळताय, चांगली गोष्ट आहे. नियम तुम्हाला दिलेला आहे परमेश्वराने शब्बाथ पाळायला, चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही लोक त्या शब्बातामध्ये आपले नियम जोडताय. You are adding on to God's given law, that is giving all the trouble. हे जे काम, हे जे चाललंय तुमचं सगळं, हे सगळं धार्मिक आहे. अंतःकरणात कुछ नाहीये, भारी दिखावा आहे. तुम्ही म्हणताय शब्बाता दिवशी बरं करू नये, हे तुमचा दिखावा आहे, हे तुमचा दिखावा आहे. ओके, तुमच्या अंतःकरणात किती घाण आहे हे याच्यावरून दिसतंय. शब्बाथ कोणी दिलाय? हा, म्हणजे मीच दिलाय. ठीक आहे. तर शब्बाता दिवशी काय करायचं काय नाही करायचं हे कोण ठरवणार? मीच ठरवणार. So I have the right, if I give you the law, I have the right to handle the law. समजते? नियम हँडल करण्याचं ताकद कोणाकडे आहे? माझ्याकडे आहे. तुम्ही माझ्यावर टीका करताय, पण कारण तुम्ही मला ओळखलेलं नाहीये, तुम्ही मला ओळखलेलं नाहीये. नियम वाईट आहे का? नियम वाईट नाहीये. पौल आपल्याला म्हणतो, रोमकरांस पत्र वाचा, 7वा अध्याय आणि 12 वचन.
रोमकरांस पत्र 7वा अध्याय 12 वचन. तरी पण नियमशास्त्र पवित्र आहे आणि आज्ञा पवित्र, यथान्यायी व उत्तम आहे.
बघा काय ते नियमशास्त्र हे पवित्र आहे.
नियम पवित्र आहे आणि आज्ञा पवित्र, यथान्यायी व उत्तम आहे.
बघा, पवित्र नियम जो दिला पवित्र देवाने तो वाईट अजिबात होऊ शकत नाही, वाईट अजिबात होऊ शकत नाही. पण त्या नियमामध्ये जेव्हा तुम्ही लोकांनी आपले अशुद्ध नियम ऍड केले, त्या भर घातली आणि दिखावा केला त्यामुळे तुम्ही भ्रष्ट झालेला आहात. हा, दोन महत्वाच्या कारणामुळे प्रभू येशू ख्रिस्तावरती हमेशा टीका केली गेली आणि त्याचे भरपूर शत्रू बनले. ते दोन कुठले कारण आहेत माहिती आहे? एक तर त्यांनी शब्बाथाच्या दिवशी भरपूर कामं केली आणि जे त्याचे फॉलोअर झाले, प्रभू येशू ख्रिस्ताचे फॉलोअर झाले, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे जाऊ लागले, ते लोक पण शब्बाथ तोडू लागले. म्हणून हे धार्मिक लोक, हे जे यहुदी कट्टरपंथी लोक होती, ते त्याचे शत्रू झाले की तू प्रवृत्त करतोस ह्या लोकांना की त्या लोकांनी पण शब्बाथ मोडावा. दुसरा प्रॉब्लेम काय माहितीये? त्याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे की तू काय म्हणतोस की मी देवाचा पुत्र, म्हणजे मी आणि देव एकच आहे, माय फादर अँड मी, आम्ही एकच आहोत म्हणतोय. ते लोक मग काय करायला लागले, दगड उचलू लागले ना, त्याला मारू लागले. ख्रिस्त पित्या समान असल्याचा जे दावा होता त्या दाव्यामुळे ते लोक त्याच्या विरोधात गेले. ज्याच्याकडे पुत्र आहे त्याच्याकडे जीवन आहे. 5वा अध्याय 19 ते 30 वचन वाचा प्लीज.
यावरून येशूने त्याला.
Thank you brother. हे फार महत्वाचे शब्द आहेत. त्याच्यामध्ये पुत्र जो आहे तो पित्याबरोबर आपलं एकरूप आहे. पित्यामध्ये आणि माझ्यामध्ये काही फरक नाही हे प्रस्तुत करत आहे आणि हे फार महत्वाचा सिद्धांत आपल्यासाठी आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने नेहमीच लोकांचं आपल्या कार्याकडे, आपण जे केलेलं काम आहे त्याच्याकडे लक्ष आकर्षित केलेलं आहे. आणि त्याचा उद्देश हेच होता की लोकांना कळावं की हा जो काम करतोय, म्हणजे हा रोग्यांना बरं करतोय, हा मेलेल्यांना जिवंत करतोय, हे फक्त कोण करू शकतो? फक्त देव करू शकतो. आणि जर ह्या गोष्टीवरती आपल्याला विश्वास ठेवायचा असेल तर आपल्याला हा व्यक्ती देव आहे म्हणून आपल्याला ऍक्सेप्ट आणि कबूल करावा लागणार. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काय पर्याय नसतात. त्याचं दैवी सामर्थ्य जे आहे त्याचं हे प्रूफ होतं, त्याचं हे साक्ष होतं की प्रभू येशू ख्रिस्त रोग्यांना बरं करतोय, मेलेल्यांना उठवतोय आणि ईश्वरीय शक्तीने केलेले चमत्कार लोकांना दिसून येत होते. आता आपण ते सगळं इकडे वाचणार नाही. लूककृत शुभवर्तमान 7वा अध्याय 11 ते 17 वचनामध्ये आपण हे वाचू शकतो. योहानकृत शुभवर्तमान 11वा अध्याय 1 ते 44 वचनामध्ये ते <clears throat> आपण वाचू शकतो. आता जे लोक ना त्यांच्या पापामध्ये आहेत ते ऍक्च्युली मृत अवस्थेत आहेत, अगदी मेलेल्या अवस्थेत आहेत आणि त्यांना आत्मिक जीवन <clears throat> हे देण्याचे सामर्थ्य जे आहे मेलेल्या अवस्थेमधून जिवंत करून त्यांना आत्मिक जीवनाचा अनुभव देण्याचं सामर्थ्य हे फक्त प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आहे. फक्त प्रभू येशू ख्रिस्त जो देव आहे त्याच्याकडे ते सामर्थ्य देण्याचं, ते जीवन देण्याचं सामर्थ्य आहे. बघा, त्याच्यामध्ये आपण अजून एक गोष्ट वाचतो की प्रभू येशू ख्रिस्ताकडे न्याय करण्याचा अधिकार आहे. न्याय करण्याचा अधिकार आहे. त्याला न्याय करण्याचा अधिकार पित्याने दिलेला आहे असं तो म्हणत आहे. आता न्याय कोण करू शकतो? न्याय तोच व्यक्ती करू शकतो जो सत्याच्या बाजूने आहे. Who is of the truth, ज्याच्याकडे सत्य आहे तोच न्याय करू शकतो. ठीक आहे. दोन माणसं भांडत असली आणि मी जर न्याय करायला गेलो तर मला सत्याच्या बाजूने असणं गरजेचं आहे. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे ज्ञान असलं पाहिजे. मी जर बुद्धू माणूस असेल आणि जरी सत्याच्या बाजूने उभा राहायला गेलो तरी पण मी न्याय करू शकणार नाही. म्हणजे मला <clears throat> ज्ञान पाहिजे, अधिकार पाहिजे आणि सत्य माझ्या ठाई असलं पाहिजे. आणि ते आपण प्रभू येशू ख्रिस्तामध्ये वाचतो. आणि प्रभू येशू ख्रिस्त स्वतःबद्दल ते बोलतोय. नो पर्सन ऑन अर्थ, या जगामध्ये कुठलाच व्यक्ती या गोष्टी बोलूच शकत नाही की माझ्याकडे पूर्ण अधिकार आहे न्याय करण्याचा. नाहीच आहे अधिकार, कारण मी पण तुमच्यासारखा हाडामासाचा मर्त्य मनुष्य आहे. <clears throat> Sorry, मी पण मृत्यूच्या अधीन आहे. माझ्याकडे सर्व ज्ञान नाही आहे, माझ्याकडे सर्व ट्रूथ सत्य नाही आहे. पण प्रभू येशू ख्रिस्ताकडे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताकडे न्याय करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्याला जीवन देण्याचा अधिकार आहे आणि न्याय देखील करण्याचा अधिकार आहे. आता प्रभू येशू ख्रिस्ताच्या साक्षीबद्दल पित्याने दिलेली साक्ष जी आहे त्याच्याबद्दल आपण 31 ते 47 वचनामध्ये वाचतो. आणि <clears throat> प्रभू येशू ख्रिस्ताचं पुत्र म्हणून पित्याबरोबर जे नातं आहे त्याची साक्ष आपण या वचनांमध्ये वाचतो. 31 ते 47 वचन.
मी स्वतःविषयी साक्ष दिली तर
आता आपण इथे साक्षीबद्दल, प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे, प्रभू येशू ख्रिस्ताचा पित्याबरोबरचा जे संबंध आहे त्याच्याबद्दल साक्षी पाहतो. <clears throat> पहिली साक्ष जी आहे ती ख्रिस्ताची स्वतःची साक्ष आहे. ख्रिस्त स्वतः म्हणतोय की I am the son of God. मी आणि माझा पिता एकच आहे. मी माझ्या पित्याच्या सामर्थ्याने करतो, मी माझ्या पित्याच्या इच्छेने करतो, आम्ही दोघं एकच आहेत. माझा पिता कार्य करतोय, मी पण कार्य करतोय. तर पण कायदेशीर दृष्ट्या जर बघितलं तर स्वतःची साक्ष ही ग्राह्य ठरत नाही. ओके, तर तरी देखील ख्रिस्ताची साक्ष आहे, आपण ते या शास्त्रामध्ये वाचलं. दुसरी साक्ष जी आहे ती बाप्तिस्मा देणारा योहानाची साक्ष आहे. त्याचं तरी ऐका, त्याचं पण तुम्ही ऐकत नाहीये. नंतर माझ्या कार्याकडे बघा, ते माझं साक्ष देतात. ओके, ख्रिस्ताचे चमत्कार जे आहेत ते त्याचे साक्ष देतात की तो कोण आहे म्हणून. माझ्या कार्याकडे बघून तरी तुम्ही विश्वास ठेवा, ते पण तुम्ही करत नाहीये. नंतर पित्याची साक्ष जी आहे, पिता साक्ष देतोय. यहुदी लोकांनी ऍक्च्युली पितावरती विश्वास ठेवलाच नव्हता आणि ते लोक त्याच्या पाठवलेल्या जे संदेशावरती आहे, जर पित्यावर विश्वास ठेवत नाही तर त्याच्यावर विश्वास कसं काय ठेवणार? तर प्रभू त्यांना अर्ज करतोय, त्यांना विनवणी करतोय की ऍटलिस्ट पित्याच्या साक्षावरती तरी तुम्ही विश्वास ठेवा म्हणून. आणि पाचवी गोष्ट म्हणजे परमेश्वराचं वचन, पवित्र ग्रंथ जे आहे, पवित्र शास्त्र जे आहे, ते त्याच्यावरती तरी तुम्ही विश्वास ठेवा. तुम्ही जुना कराराचा अभ्यास करता. यहुदी लोक जे आहेत, यहुदी नेते जे आहेत, ते शास्त्राचं अध्ययन करत होते. तरी देखील जे शोमरोनी स्त्रीला कळलं, तिने म्हटलं की या आणि पहा मसीहा आहे का. मसीहा कोण आहे तिला कसं कळलं? कारण की शास्त्रावर विश्वास ठेवत होते की असा कोणतरी येणार आहे. तिला कळलं. पण ह्या यहुदी नेत्यांना आणि या अभ्यासकांना अजिबात कळलं नाही, है ना? लूककृत शुभवर्तमान 24वा अध्याय आणि 27 वचन वाचून आपण संपूया. लूककृत शुभवर्तमान 24वा अध्याय आणि 27 वचन.
मग त्याने मोशे व सर्व संदेष्टे यांच्यापासून आरंभ करून संपूर्ण शास्त्रातील आपणाविषयीच्या गोष्टीचा अर्थ त्यांना सांगितला.
बघा, प्रभू येशू ख्रिस्तानी इमावसवरती चालत जात असताना इमावसाच्या रोडवरती त्या दोन शिष्यांना सोबत त्यांनी मोशेपासून सुरुवात केलं, जुन्या करारात नाही, त्यांना तिथपासून घेऊन सगळं समजवलं की मसीहा कसा असणार आहे. हा, तुम्ही लोक वाचता? यहुदी नेते, शिक्षक, परुशी, शास्त्री, तुम्ही लोक अभ्यास करता, तुम्हाला त्याच्यावर विश्वास नाही, ते माझी साक्ष देतात, they speak of me. नाही करत आहे. 5 साक्षी आहेत या शास्त्रभागामध्ये की पिता आणि मी एकच आहे, एकच आहे. आपली परिस्थिती काय आहे? हा, त्या एवढ्या साक्षी समोर हे लोक जे मन कठोर करून बसले होते त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखलं नाही. जो जीवन देणारा ख्रिस्त आहे जीवनाचा स्रोत आहे त्याला त्यांनी ओळखलेलं नाहीये. तर प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला आज स्वतःला प्रस्तुत करतोय. आणि या शास्त्रभागांमधून चौथ्या आणि पाचव्या अध्यायामधून आपण या प्रभू येशू ख्रिस्ताला पाहिलेलं आहे. त्याला स्वीकार करून त्याच्यासाठी जीवन जगण्यासाठी प्रभू आपल्या सगळ्यांना सहाय्य करतो.